सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस जुलैचे दिनविशेष पाहणार आहोत. तर त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अठ्ठावीस जुलै हा बफेलो सैनिक दिन म्हणून साजरा केला जातो. अठ्ठावीस जुलै रोजी साजरा होणारा बफेलो सैनिक दिन अठराशे सहासष्टमध्ये आफ्रिकन अमेरिकन सैनिकांचा समावेश असलेल्या पहिल्या नियमित सैन्य रेजिमेंटच्या स्थापनेचे स्मरण करतो. आता आपण अठ्ठावीस जुलैचे महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. तर अठ्ठावीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना: अठराशे एकवीस पेरू देशाला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे तेहतीस सोव्हिएत युनियन आणि स्पेनमध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. एकोणीसशे तीस अँडोराचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणावीसशे चौतीस पंडित मदनमोहन मालवीय आणि बापूजी अणे यांनी काँग्रेस राष्ट्रीय पक्षाची स्थापना केली. एकोणावीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध, रॉयल एअर फोर्सने जर्मनीतील हॅम्बुर्ग शहरावर केलेल्या तुफानी बॉम्ब हल्ल्यात बेचाळीस हजार नागरिक ठार. एकोणावीसशे शहात्तर चीनच्या तांगशान प्रांतात रिश्टर सात पॉईंट आठ ते आठ पॉईंट दोन तीव्रतेचा भूकंप, दोन लाख बेचाळीस हजार सातशे एकोणसत्तर ठार तर एक लाख चौसष्ट हजार आठशे एक्कावन्न जखमी झाले. एकोणावीसशे एकोणऐंशी भारताच्या पाचव्या पंतप्रधानपदी चौधरी चरणसिंग यांची नियुक्ती. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी लॉस एंजिल्स येथे तेवीसव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायमूर्तींच्या नियुक्त्या आणि बदल्यांबाबत नऊ न्यायमूर्तींचा समावेश असलेले स्वतंत्र घटनापीठ स्थापन. एकोणावीसशे नव्याण्णव भारतीय धवल क्रांतीचे शिल्पकार डॉक्टर वर्गीस कुरियन यांना पालोस मार ग्रेगोरिओस पुरस्कार प्रदान. दोन हजार एक आसामी लेखिका इंदिरा गोस्वामी यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान. दोन हजार सतरा नवाज शरीफ पाकिस्तानचे पंतप्रधान यांना भ्रष्टाचाराच्या आरोपात दोषी ठरवल्यानंतर पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयाने त्यांना आजीवन पदासाठी अपात्र ठरवले. दोन हजार एक इयान थॉर्प जागतिक चॅम्पियनशिप स्पर्धेत सहा सुवर्णपदके जिंकणारे पहिले जलतरणपटू ठरले. एकोणावीसशे साठ फोक्सवॅगन कायदा अंमलात आला. एकोणावीसशे सत्तावन्न इसाया ढगफुटी, येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे किमान नऊशे ब्याण्णव लोकांचे निधन. एकोणावीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, जोसेफ स्टॅलिन आणि ऑर्डर क्रमांक दोनशे सत्तावीस जारी केला.
अठराशे त्र्याऐंशी इंडिया बेटावरील भूकंप. येथे झालेल्या चार पॉईंट तीन ते पाच पॉईंट दोन रिश्टर तीव्रतेच्या भूकंपात किमान तेवीसशे लोकांचे निधन. अठराशे सहासष्ट विनी रिम यांना वयाच्या अठराव्या वर्षी अमेरिकेच्या सरकारकडून अब्राहम लिंकनच्या पुतळ्यासाठी कमिशन प्राप्त करणारी पहिली आणि सर्वात तरुण महिला कलाकार बनली. आता आपण अठ्ठावीस जुलैला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणावीसशे सात टपरवेअरचे संशोधक अल टपर यांचा जन्म. एकोणीसशे पंचवीस हेपॅटायटिस बी रोगजंतूचे संशोधक बारूच सॅम्युअल बल्कबर्ग यांचा जन्म. एकोणीसशे एकोणतीस जॉन एफ केनेडी यांची पत्नी जॅकलिन केनेडी यांचे निधन. एकोणीसशे छत्तीस वेस्ट एकोणीसशे छत्तीस वेस्ट इंडिजचे क्रिकेट कर्णधार आणि फलंदाज सर गॅरी सोबर्स यांचा जन्म. एकोणीसशे पंचेचाळीस अमेरिकन व्यंगचित्रकार जिम डेव्हिस यांचा जन्म. एकोणीसशे चोपन्न व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष ह्युगो चावेस यांचा जन्म. एकोणीसशे सत्तर झिम्बाब्वेचे क्रिकेट खेळाडू पॉल स्टँग यांचा जन्म. एकोणीसशे बत्तीस भारतीय कवी आणि लेखक, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते हिरेन भट्टाचार्य यांचा जन्म. एकोणीसशे नऊ आंध्र प्रदेशचे तिसरे मुख्यमंत्री के ब्रह्मानंद रेड्डी यांचा जन्म. अठराशे सत्त्याण्णव इंग्रजी अमेरिकन कार्यकर्ता, अमेरिकेच्या स्वयंसेवकांचे सहसंस्थापक बॅटलिंगन बूथ यांचा जन्म. आता आपण अठ्ठावीस जुलैला मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. चारशे पन्नास चारशे पन्नास इसवी सन पूर्व पवित्र रोमन सम्राट डॉसियस यां दुसरा यांचे निधन. सतराशे चौऱ्याण्णव फ्रेंच क्रांतिकारी मॅक्सिमिलिये रॉबिस्पिरे यांचे निधन. अठराशे चव्वेचाळीस नेपोलियनचा फ्रेंच भाऊ जोसेफ बोनापार्ते यांचे निधन. एकोणीसशे चौतीस दक्षिण आफ्रिकेचे क्रिकेटपटू क्रिकेट खेळाडू लुईस टँक्रेड यांचे निधन. एकोणीसशे अडुसष्ट नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ ऑटो हान यांचे निधन. एकोणीसशे पंच्याहत्तर चित्रपट दिग्दर्शक राजाराम दत्तात्रय तथा राजा ठाकूर यांचे निधन. एकोणावीसशे सत्याहत्तर गायक आणि अभिनेते पंडितराव नगरकर यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याऐंशी नाटककार बाबूराव गोखले यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत सलग आठ वेळा विजेतेपद मिळवणारे सईद मोदी यांची लखनौत हत्या. दोन हजार वीस भारतीय तेलुगू अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक रवी कोंडाला राव यांचे निधन. दोन हजार सोळा भारतीय बंगाली लेखक, सामाजिक कार्यकर्त्या, पद्मविभूषण, पद्मश्री, रॅमन मॅगसेसे पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या महालक्ष्मी देवी यांचे निधन. एकोणीसशे एकोणसत्तर क्युबा देशाचे सहावे राष्ट्राध्यक्ष रॅमन ग्रो यांचे निधन.
एकोणावीसशे एकोणपन्नास सार्डिनिया देशाचे राजा चार्ल्स अल्बर्ट यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस जुलैचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.